अशाच बारीक बारीक लागतात. हे दोन ताट पहिले पकडले ना, हे आताचे. हे बघा असं चारा ठेवला त्याच्यावरती.
बघा मुरे मासे.
तर आजच्याला ना इतक्या जबरदस्त जागेमध्ये येऊन पोहोचलोय ना, तर आलोय नदीवरती आणि आजच्याला ना डायरेक्ट आमची नदी सोडून आहे ना दुसऱ्या नदीला आलोय, कारण तर आमची नदी एकदमच खोल आहे, त्याच्यामुळे ना दुसऱ्या नदीला आलोय. आणि दुसरी नदी आहे ना एकदम उत्तळ आहे आणि एकदमच स्वच्छ पाणी, हे असं पाणी आहे. आणि अजून आहे ना पाणी त्या साईडने मेन वाहत आहे, त्या साईडने मोठा असा रुंद जागा आहे आणि खोल पण पाणी आहे दुसऱ्या बाजूला. तर हे बघा असं लोकेशन आहे. आणि आजच्याला ना मुरे मासे पकडायला आलोय आणि ते पण थोडे वेगळ्या पद्धतीने. तर खेकडे ना त्याच्या अगोदर आम्ही पकडून घेतोय, बारीक बारीक पिल्लं आहे ना पकडून घेतोय. हे बघा इकडे रोहिदास, पिंकी, शालू आणि तिकडे आई पण आहे. तर इतकी जण आहे ना खेकडी पकडतात. आता मी पण आहे ना सुरुवात करतोय खेकडी पकडायला. बघा इथे ना शालू आता खेकडीची आहे ना पिल्लं घेते पकडून. हे मोठी आहे ना दगड तर पलटी केली, पण ते खेकडी ना अशा पळून जातात. ज्या साईडला अशी पलटी केली ना दगड त्या साईडला पळतात ते खेकडी पिल्लं, बारीक बारीक आहेत. ही इकडं हे बघ, ही बघा एकदम भारी साईज आहे आणि ती पण आहे ना मऊ खेकडे म्हणल्यावर हे आशा तर एकदमच भारी जमणार आहे. बघा शालूला पण भेटली, तिकडं रोहिदासला तुला भेटली ना, हा रोहिदासला सुद्धा आहे ना भेटली. हे बघा चांगली साईज आहे, अशाच बारीक बारीक लागतात. त्या साईडला आई पकडते, तर ते पण तुम्हाला दाखवते आता. आणि बघा पाणी तर एकदम स्वच्छ, बघा किती भारी दिसतंय. त्या बघा तिथे ना दगडीवरती किती ठेवल्यात बघा खेकडींची पिल्लं. तर असेच आहे ना ते फोडायच्यात आणि ते सुद्धा आहे ना अजून त्याचा बारीक बारीक आहे ना असा बुक्का करायचा आहे, अशा दगडावरती आहे ना ठेसायच्यात आणि त्याच्यानंतरच ही उजेड येतात.
आता ना आम्ही ह्या साईडला ना खेकड्यांचे बघा इतके पिल्ल पकडल्यात आणि मागाशी पण बरेचसे पकडल्यात आणि आई रोयदाशी या साईडला पकडतात. इकडं जमा करणार आहे खेकड्यांचे पिल्ल आणि लगेच आहे ना सुरुवात करू मुरे मासे पकडायला. आता आहे ना सगळे ना ठेसून घ्यायच्यात. हे बघा तीन झाले ताट आणि एकदम फुल भरून आहेत बघा. ह्याच्यामध्ये बघा किती आहेत हे असे, हे दोन ताट पहिले पकडलेले, हे असे ठेसून घ्यायच्यात. या साईडला पिंकी पण आणि तिकडं आई बारीक आहे ना एकदमच त्याचा आहे ना भुगा करायचा आहे आणि त्याच्यानंतर ह्या पातेल्यामध्ये ठेवायच्यात. आता आहे ना झाले आमची तयारी. तुम्हाला ना खेकडे दाखवतो. ह्या बघा इतके घेतल्यात ठेसून करून घेतलाय खेकड्यांचा. तर आता ना साड्या आणल्यात, फडके आणल्यात, दाखव बरं आहे. हे बघा आई जवळ आहे. आणि हे असे आहे ना साड्या आणल्यात आणि झोळणं पण आणल्यात. तर ते ना झोळणं आम्ही असे ना खाली हातरणार आहे, पाण्यामध्ये हातरणार आहे आणि त्याच्यावरती आहे ना तो चारा टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर ना दगडी पण ठेवायच्या त्याच्यावरती. मग ते मासे ना सगळे असे जमा झाले ना त्याच्यानंतर आहे ना उचलून घ्यायच्यात आणि असं आहे ना जास्त भेटतात जरा मासे ताटांपेक्षा. तर तर तसं करणार आहे आम्ही आता. इतक्यातच झाले. हे बघा आता ना सुरुवात झाली. ते झोळण आहे ना ते खाली हातरायचं आहे एकदम जमिनीला आणि त्याच्यानंतर आहे ना त्याच्यावरती आहे ना तो चारा पण टाकायचा आहे आणि दगडी पण त्याच्यावरती ठेवायची. त्याच्यावरती आहे ना भरपूर अशा आहे ना दगडी टाकल्यात बघा बारीक बारीक. मग ते ना माशांना पण असं वाटतंय की सगळे ना सेमच आहे, त्याच्यामुळे ना ते मासे पण लगेचच आहे ना जमा होतात त्याच्यामध्ये. आता आहे ना ह्याच्यावरती आहे ना सगळे बारीक बारीक आहे ना दगडी तर घेतल्यात लावून. आता आहे ना ते खेकडींचा जो बारीक बारीक असं ठेसून बुका केलाय ना भुगा, तो घेऊन जाणार आहे मी त्या साईडला. हे बघा पिंकी जवळ दिला आता. आता त्याच्यावरती आहे ना थोडं थोडं टाकायचं आहे. हे बघा असं चारा ठेवला त्याच्यावरती.
तिकडं पांघरतात खाल जाते दवाजीला त्याच.
तर असंच आहे ना सगळ्या साईडला टाकून घ्यायचं आहे. ते ना आम्ही लावून पण घेतलंय. हे बघा इथून असं लावलंय आणि त्याच्यावरती आहे ना सगळा चारा टाकलाय बराचसा आणि तिथपर्यंत आहे बघा असं इतकं लांबील आहे. आणि ह्याच्यावरती आहे ना मासे तर येणार आहे, कारण तर आहे ना ह्या साईडने ना मुरे मासे आहेत ना जाताना तर दिसतात त्या साईडला. आता थांबतोय आम्ही साईडला. हे बघा इकडं थांबलो आता आणि थोड्या वेळाने ना दहा पंधरा मिनिटांनी आपण येऊ उचलायला. बघा हे ना आता मागाशी लावले ना तर ते आता उचलून घ्यायचं आणि पंधरा ते वीस मिनिटं झालेत, इतका उशीर झाला आता. घ्या बरं पाटकीने उचलून, एकदम घाय करायला लागणार आहे.
हे बघा घेतलंय उचलून आणि त्याच्यामध्ये इतक्या दगडी टाकल्यात ना, त्याच्यामुळे ना उचलता येत नाही ते. हे इतकं जड आहे ना, उचलता येत नाही. त्याच्यामध्ये ना बऱ्याचशा दगडी आहेत. आता ते सगळं काढून आहे ना त्याच्यानंतर त्याच्यामध्ये खाली किती मासे असतील ते ना आम्हाला तर माहिती आहे. आता बघू किती मासे येतात त्याच्यामध्ये. तर आजच्याला ना वेगळंच बघा, अशा पद्धतीने ना मुरू मासे पकडल्यात आम्ही. अजून तर काय आम्हाला माहिती नाही त्याच्यामध्ये किती मासे आले तर. तर चला त्या साईडला जाऊ कडेला आणि बघू आता किती मासे येतात त्याच्यामध्ये.
त्याच्यामध्ये.
आता किती मासे आले ते तुम्हाला दाखवतो आता. हे बघा इथं आहे ना ह्याच्यामध्ये ना बरेचसे मोठे मोठे दगडे होते, ते तर साईडला काढून टाकल्यात, पण ह्याच्यामध्ये ना मासे तर दिसतात खाली. हे बघा इथं आहे ना मुरे मासे दिसतात. तर असं तर वाटतंय की आले असणार आहे. ह्या दगडीन खाली आहे ना बऱ्याचशा दगडी आहेत, त्याच्या खाली आहे ना मासे असतील एखाद्या वेळेस. आहे का मासे त्याच्या खाली?
लागत्यात हाताला.
आहे ना. तर बघा पहिल्यांदाच आम्ही असं केलंय आणि त्याच्यामध्ये सुद्धा आहे ना मासे तर आल्यात. आता आहे ना तुम्हाला दाखवतोय खाली सुद्धा भरपूर आता आहे ना दिसायला लागले सगळे ना दगडे आता काढायला लागल्यात. हे बघा इकडे ना मोठे मोठे मोर आल्यात नुसते. या साईडला लय मोठे मोठे मोर आल्यात. हे बघा मोरे मासे पण आहेत. हे मुरी मासे बोलतोय आम्ही, आणि दुसरे सुद्धा आहेत ना ते मोठे मोठे मोर मासे आहेत. असं पण दोन प्रकारचे आहे ना मुरे मासे आहेत. तर भरपूर आल्यात पहिल्याच ह्याच्यामध्ये. तर सगळ्यांना कचरा काढून टाकला त्याच्यामधून. आणि आता बघा नुसते मासे मासे झाले बघा, एकदम भारीतले मासे आहेत, मुरे मासे आहेत. आणि ह्या बघा किती भारी बसल्यात. आणि फक्त आहे ना फडकं आणि फडकं हातरून इतके आम्ही पकडल्यात. हे बघा दुसरे सुद्धा आहे ना त्याच्यामध्ये मासे आल्यात थोडे म्हणायला, पण जास्त आहे ना जास्त खाली बघा खाली आहे ना बसलेले आहेत नुसत्या मुरे मासे. चला हे बघा इतके भेटलेत आम्हाला मासे एका झाला.
नसते मोर आहे.
हा मुरे मासे आहेत नुसते.
मुरे मासे आहे.
आता ना प्लॅन चेंज झालाय आणि ह्या इतक्याच माशांची ना रेसिपी बनवणार आहे आजच्याला, कारण तर आहे ना उशीर पण झालाय आणि बरेच लांब पण जायचं आहे, त्याच्यामुळे ना एवढ्या ह्याच्यामध्ये ना कालवण तर होणार आहे. आणि मग मस्तपैकी ना इथंच भाकरी बनवू आणि भात सुद्धा बनवायचा आहे आणि माशांचं कालवण, मग हे मुऱ्या माशांचं कालवण, सगळ्या मुऱ्या आहेत आजच्याला, पण विकायला काही भेटत नाही, फक्त ना कालवणालाच भेटतं, ते जास्त काही भेटत नाही. तर गिराईक तर भरपूर आहे या माशांना, कारण तर हे मासे भेटत नाही, हे इतके सापडलं तर रेसिपी बनवतोय नदीवरतीच. बघा लोकेशन जबरदस्त आहे या साईडचं. आणि हे बघा इकडं मागं इथं जेवढ्या जागेमध्ये ना थांबायचं आहे आणि एकदमच आहे ना पाण्याच्या शेजारी सावली पण मस्त आहे, तर इथंच आहे ना स्वयंपाक बनवायचा. आणि तिकडे बघा समंता पण झोपले आता नेमके, आणि आता रोहिदास तिथं आहे ना झोळण बांधतोय समंताला झोपायला. आणि ह्या साईडला पिंकी तयारी करते. पिंकी पहिले भात घालणार आहे का तू?
हा पहिलं भात घालणार आहे आणि त्याच्यानंतर चपाती पण बनवायची अजून, आणि मग माशांचं सुद्धा ना कालवण बनवू. या साईडने बघा आई पण आले आणि सर पण आणले. शालू बघा किती लांब गेले तिकडं, पाणी इथं जवळ तरी सुद्धा बघा तिकडं धारेवरती गेले. तांदूळ घेऊन आणते हे बघा. इकडे ना आता शालूने पीठ घेतलंय मळायला आणि चपाती बनवायची. बाजरीची भाकर सुद्धा आहे ना बनवली असते, पण पीठ नव्हतं आजच्याला, बाजरीचं संपलंय, तर चपातीचंच पीठ आणलंय आणि चपाती बनवायची.
तर इथं शालू मुरी मासे धुवून आणि साफ करून घेते. मुरी मासे साफ करून झाल्यात, आता दाखव. हे एवढे मासे आहेत. चपाती बनवली मस्त.
तेल टाकून घेते. आता कांदा पण टाकून घेते, मिरची पण टाकते. कांदा मिरची मस्त शिजली. आता टोमॅटो घेते टाकून. कांदा मिरची टोमॅटो मस्त शिजलंय. आता मसाले घेते टाकून. ते घरनं आणल्यात मसाले या डब्यात, ते आता टाकून घेते. कोथिंबीर पण कापून घेते, यात टाकते थोडी. मासे दे चटणी, मासे टाकून घेते. हे बघा, पाणी वतून घेते.
मुरे मासे वाढून घेतलेत आता. इकडं चपाती आणि भात आहे.
इकडं माझं पण ताट आलंय आणि मुरे मासे आहेत. हे बघा मुरे मासे आहेत सगळे. तर आता चपाती आहे त्याच्यासोबत आणि बसलोय आता जेवायला एकदमच पाण्याच्या शेजारी. हे बघा इथंच पाणी आणि इथं आम्ही जेवायला बसलोय.
इकडं समंता झोपेतून उठली आत्ताच, तर मासा पण भाजला होता. समंता मस्त लागतंय का? त्या साईडला जेवायला बसलो होतो, आता या साईडला जेवायला आल्यात.
कारण तर त्या साईडला ना लयच मग असा गाच पण वाटत होतं, त्याच्यामुळे ना इकडे ना एकदम भारी जागेवरती आले. कारण ते इकडे बघा माग मी अशा वाहत्या पाण्याच्या कडेला येऊन बसलोय आणि आता भात खातोय बघा इथे येऊन. त्या साईडला चपाती खाली खाऊन झाली. आता इकडं भात आम्ही वाढून घेतलाय सगळ्यांनीच आणि बसले एकदमच जबरदस्त लोकेशन वरती जेवायला.
हे बघा मुरे मासे, हे अखंडच खायच्यात. मुरे मासे एकदम भारी लागतात, चव पण एक नंबर आहे मुरे माशाची. आता जेवण घेतोय.
आता ना जेवण पण झालंय आणि हे बघा एकदमच भारी लोकेशन मध्ये उभा मी आता. मोठ्या मोठ्या ना इथं दगडी आहेत, हे बघा पाय खाली, तर त्याच्यावर ना आता उभा राहिलोय मी. आणि इकडे बघा जेवण थांबले सगळेजण. आता सगळ्यांचं ना उरकलंय, जेवण सुद्धा झालं आता आणि निघणार आहे आम्ही. त्या साईडला गाडी लावल्यात आम्ही, तिकडं खाली आहे ना चालत जायचं आता आणि तिथून डायरेक्ट मग घरी जायचंय. तर हा असा होता आजचा व्हिडिओ, एकदमच भारी. आम्हाला तर जबरदस्त मजा आली या साईडला. मासे ना या साईडला भारीच भेटतात, मुरे मासे भेटतात आणि ते तर भेटलेले एकाच ह्याला ना एकच आम्ही लावलेलं ते फडक्याचं, त्याच्यामध्ये ना बरेचसे आलत्या. तर परत काय दुसरं लावलं ना आम्ही, लावायचा तर प्लॅन होता पण उशीर होत आहे घरी जायला. इथून सुद्धा ना घरी जायला वीस एक किलोमीटर लांब आहे, त्याच्यामुळे ना परत काय लावलं ना. आता निघालो आम्ही घरी. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.